नमस्कार ब्युटिफुल मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनवरती. खास तुमच्यासाठी कॉटन साडींचं कलेक्शन घेऊन आले. कॉटन साडींमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चंदेरी कॉटन, सिल्क कॉटन व अतिशय कोटा डोरिया साडीच्या इत्यादी प्रमाणात प्रकारच्या साड्या तुम्हाला पाहायला मिळतात व तुम्हाला अशाच चेक्स वर्क केलेल्या खूप सुंदर असं जरी वर्क बॉर्डरलेसला लावण्यात आली असून अतिशय सुंदर असं कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज पीस या साडीला देण्यात आले असून अतिशय सुंदर अशी हलकी फुलकी वजनाची खूप सुंदर अशी साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. कोटा साडी या अतिशय सुंदर व कॉटनच्या साड्या पातळ असल्या तरी देखील खूप सुंदर अशा लुक देणाऱ्या असतात व तुम्ही पार्टी व तसेच कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे कॅरी करू शकता. दिवसभर नेसतात तरी आरामदायक कम्फर्टेबल फील होईल अशा या साड्या असतात. म्हणून कॉटन साडीला सर्व स्त्रिया जास्त पसंती देताना पहा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणूनच तुम्हाला सुद्धा या साड्या आवडल्या असेल व घरबसल्या ऑनलाईन परचेस करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकतात.